आरक्षण सध्या संपूर्ण समाजाच्या गळ्यातली अगदी हड्डी बनलं आहे. ज्या आरक्षणाचा प्रवास तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये दबलेला आमचा समाज, विशेषतः त्या काळचा दलित समाज, जो अस्पृश्यतेचं जीवन जगून एक सामाजिक दर्जापासून वंचित होता, त्याला पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये उठण्याची संधी मिळावी, पुन्हा एकदा त्याला एक चांगलं जीवन जगण्याची संधी मिळावी, सामाजिक दर्जा मिळावा, यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये या समाजाला एक सामाजिक दर्जा मिळावं यासाठी खरं तर आरक्षणाची तरतूद केली होती. मात्र आज आम्ही अतिशय चुकीच्या दिशेने निघालेलो आहोत. ज्या आरक्षणानं समाज पुन्हा एकदा पीडित खास करून वर उठावा अशी अपेक्षा होती, तसं न होता खरं तर एक प्रस्थापित गट तयार झालेले आहेत जे आरक्षणाचा लाभ घेऊन जे वंचित आहेत त्यांना वंचितच ठेवण्याचा एक प्रयत्न होतोय. खरं तर या सगळ्या गोष्टीवर प्रामाणिकपणे चर्चा व्हायला पाहिजे, परंतु तसं न होता प्रत्येक समाज आमचंच कसं खरं आहे, इतरांचं कसं खोटं आहे हे पटवण्यामध्ये सध्या व्यस्त आहे. परंतु ही गोष्ट परवडणारी नाही आहे, कारण कोणताही देश, कोणताही समाज हा एकत्रितपणे एकमेकाला बंधुभावाची दृष्टी ठेवून पुढे जाऊ शकतो. मात्र आज आमचा हा प्रवास अतिशय विरुद्ध दिशेने निघालेला आहे. आरक्षण या मुद्द्यावरून आज आम्ही इतके दूर चाललेलो आहोत की संपूर्ण समाजामध्ये एक तर ध्रुवीकरण आणि एक एकमेकाविषयी द्वेष, तिरस्कार या गोष्टी सध्या अगदीच जोर धरू लागलेल्या आहेत आणि हे परवडणारं नाही आहे. कारण या देशामध्ये समाजव्यवस्थेमध्ये राहताना आपण बघतोय काही सामुदायिक गोष्टी सगळ्यांसाठी आहेत. एकच शाळा आहे ज्या ठिकाणी शिक्षक मात्र सगळ्या जातीचे आहेत, विद्यार्थी सगळ्या जातीचे आहेत. अशावेळी त्या शिक्षकांनी आपली जात सोडून आपल्या प्रामाणिकपणे त्यांना अध्यापन करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर शासकीय जेवढी कार्यालय आहेत त्याही ठिकाणी संपूर्ण कार्यालयामध्ये स सर्वच समाजाचे लोक आहेत आणि सर्व समाजाच्या लोकांची कामं त्यांनी करायची आहेत. हे सगळं पाहता आज ना उद्या हा जोर धरणारा जातीवाद या समाजाला अजिबात परवडणारा नाही. मार मात्र याला कमी करण्याच्या ऐवजी याच्यामध्ये, कारण पेटलेली जी आग आहे त्याच्यात तेल ओतण्याचं काम सध्या होत आहे आणि हे काम मला वाटतं आम्ही जर बारकाईने याची समीक्षा केली तर आरक्षणाच्या सगळ्या वादामध्ये, संघर्षामध्ये राजकारण जर बाजूला केलं तर निश्चित आरक्षणाला काहीही कोणीही आक्षेप घेणार नाही. मात्र राजकारण त्याच्यात एवढं जोर धरू लागलेलं आहे, इवन अगदी आजकाल छोटे छोटे कार्यकर्तेसुद्धा या राजकारणात किंवा या आरक्षणाच्या लढाईमध्ये आपलं कसं नेतृत्व तयार होईल, कुणावर कशी चिखलफेक केल्यानं, कुणाविषयी कशा शिव्या दिल्यानं आपण कसे मोठे होऊ, असा प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये सगळ्याच जाती धर्माचे आहेत, चाहे मराठ्यात आहेत आणि तितकेच ओबीसीमध्ये आहेत. विशेषतः प्रस्थापित मराठा आणि प्रस्थापित ओबीसीमध्ये हे अधिक मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की ठीक आहे, हा लढा, हा संघर्ष कुठून सुरू झालेला आहे, म्हणजेच या आरक्षणावरून हा मतभेद सुरू झाले कुठून, तर मराठा आरक्षणाच्या आरक्षण मागणीपासून. तशी मराठा आरक्षणाची मागणी खूप दिवसापासून होती, परंतु या समाजानं काही काळ आपल्याला गरज नाही असं म्हणत किंवा आपण प्रतिष्ठित आहोत असं समजून का असत नाही, तशा मानसिकतेतून तत्कालीन आरक्षणाला फारसा पाठिंबा दिला नाही. आणि अलीकडच्या काळात जसं जसं या समाजाची आर्थिक स्थिती कमजोर होऊ लागली, अगदी मुलं लग्नाची राहू लागली आणि इतकंच नाही तर आर्थिक झळ प्रचंड प्रमाणात जाणू लागल्यानंतर या समाजाचं आरक्षणाकडे लक्ष गेलेलं आहे. अनेक वेळा याबाबत उलटी सुलटी चर्चा होते, त्यावेळेस का नाही, आताच का, वगैरे वगैरे. त्याची उत्तरं त्या त्या काळात देणं खूप सोपं आहे, अवघड नाही आहे. अमुक नेत्यानं का दिलं नाही, तमुक नेत्यानं का दिलं नाही, याची उत्तरं अगदी आहेत, पण जाणून घेणारासाठी आहेत. ज्यांना जाणूनच घ्यायचं नाही आहे त्यांच्यासाठी पळवाटा खूप आहेत. खरं तर चौऱ्याण्णव किंवा नव्वदीच्या दशकाच्या अगोदरपासून जे कुणबी नोंदी आहेत, समाजाचं म्हणणं आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांनी जो विषय मांडला आहे, ज्या मुद्द्यावर हे आरक्षणाचा लढा पुढे नेलेला आहे, तो हा आहे की या समाजाला आरक्षण अगोदरचंच आहे, शासनानं नवीन देण्याची गरज नाही आहे. कारण ज्या कुणबी नोंदी शासनाच्या दरबारी आहेत, ज्या शासनाच्या शासकीय दरबारी आहेत, त्या काही किराणा दुकानात किंवा कपड्याच्या दुकानातून आणायच्या नाही आहेत असं मनोज जरांगे पाटील म्हणतात. तर त्या सगळ्या नोंदी या अगोदरच्याच आहेत, अगदी नव्वदी दशकापासून कितीतरी अगोदर आहेत. सद सध्याच्या ओबीसी बांधवांना जे आरक्षण पात्र आहेत सध्या, त्यांच्याही अगोदरपासून त्या नोंदी असल्यामुळं मराठा आरक्षण हे पूर्वीपासूनच आहे. आम्ही नवीन मागणी करत नाही किंवा ओबीसीमध्ये घुसण्याचाही प्रयत्न करत नाही असं मनोज जरांगे पाटलाचं स्पष्ट मत आहे. मात्र या मुद्द्यावर खरी चर्चा व्हायला पाहिजे, हे खरं आहे का, खरं आहे का? मात्र हे टाळलं जात आहे. अचानक हा समाज आरक्षण मागू लागला, त्याचं नावावर जर कुणबी नोंदी असतील, ठीक आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्याबद्दल नक्की आक्षेप घेता येईल किंवा त्यांना दे, देण्याचा कोणी प्रयत्न करत असेल किंवा बोगस असतील तर त्याचा नक्कीच आवाज उठला पाहिजे, याच्यात कुठलीही शंका नाही. पण मला हेच कळत नाही, संविधान मानणारे, संविधानाबद्दल तर बोलायलाच नको, प्रत्येकजण संविधानाचा असा काही अभ्यासक आहे, असा काही अभ्यासक आहे की मला कळत नाही त्यांची भाषा आणि संविधान कुठं आहे हेच कळत नाही.
जर या देशाच्या संविधानानं कुणबी नोंदी या तहसीलच्या कार्यालयातून शोधून काढलेल्या असतील किंवा मराठा समाजानं त्या शोधून काढायला सरकारला भाग पाडला असेल तर त्या नोंदी या अनधिकृत कोणत्या अर्थानं आहेत या कळत नाहीये. आणि मग जे काही दिलं जात आहे या देशामध्ये ते नाहीतरी पहिल्या कुठल्याही ब्रिटिशकालीन असतील कुठल्या तरी नोंदीवरूनच आज आपण ते पुरावा म्हणून ग्राह्य धरतोय, कारण या दे हा देश तर स्वतंत्र नव्हताच, त्यामुळं आपल्याला कुणाच्या तरी नोंदी ग्राह्य धरावं लागतील. इथं सामंजस्यपणाचा खूप मोठा अभाव आहे. जर सामंजस्यपणा सर्वच समाजानं दाखवला तर नक्कीच हा तंटा लवकर सुटू शकतो. प्रश्न एवढा आहे, ज्या नोंदी ज्या समाज मराठा समाजाला मिळालेल्या आहेत त्या सध्याच्या आरक्षण पात्र ओबीसी बांधवांनी मान्यच करावं लागतात. मनोज जरांगे पाटील काही म्हणा, ते अडाणी असोत किंवा काही असोत, त्यांनी एका गोष्टीमध्ये आपल्या ज्या मराठा नोंदी त्यांनी शोधण्यासाठी शासनावर दबाव आणला, एक मोठं आंदोलन उभा केलं, त्यासाठी मराठा समाज त्यांचा नेहमीच आभारी राहणारच. आणि का राहू नये मला सांगा तुम्ही, कारण एकीकडं अनेक जण म्हणतात की काय त्या अडाण्याच्या मागं हा समाज का लागलाय? समाज अडाण्याच्या मागं अजिबात नाहीये. समाज त्या जरांगे पाटील नावाच्या व्यक्तीमध्ये असलेल्या एक प्रामाणिकपणाच्या आणि इमानदारीच्या मागं धावतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, त्यांची भाषा आक्षेपार्ह आहे निश्चित, आम्हाला सुद्धा काही काही ठिकाणी वाटतंय तसं, ती भाषा नसली पाहिजे. आणि आम्हाला तर वाटतं ती भाषा नसती तर आणखी हे आंदोलन लवकर संपून सर्वच ओबीसी बांधवांनीही त्यांना, परंतु काही ठिकाणी भाषेचा आक्षेप नक्की होता, स्पष्ट होता, जे टाळता येत नाही, कारण ते टाळलं असतं. परंतु जेव्हा आम्ही मनोज जरांगे पाटलांना याबद्दल बोलतो तेव्हा ते सांगतायत की तुम्ही जे स्वतःला मंत्री कॅबिनेट म्हणतात किंवा जे अतिशय स्वतःला अनुभवी राजकारणी मानतात ते माननीय छगनजी भुजबळ साहेब असतील किंवा जे स्वतःला प्राध्यापक समजतात ते लक्ष्मणजी हाके असतील किंवा इतर जे जे कुणी आपल्याला इथं या संविधानाचा अभ्यासक म्हणून डॉक्टरेट म्हणून मिरवतात त्यांच्या भाषेचं काय, त्यांची भाषा कोणती लई चांगली आहे? तर एकीकडून अरे म्हटलं तर दुसरीकडून कार्य होणारच असं उत्तर जरांगे पाटील देतात. कारण आम्ही विचारलेलं आहे, लक्षात ठेवा, हे आम्ही त्यांना म्हटलं की केवळ भाषेमुळे जर आंदोलनाला काही धक्का बसत असेल तर तुम्ही त्याच्यावर आवर घालायला पाहिजे. तेव्हा मनोज जरांगे पाटील हे सांगतात की जी कुणी ओबीसी नेते स्वतःला म्हणतात त्यांची भाषा कशी आहे, त्यांनी भाषेवर आवर घालायला नको का? फक्त तुम्ही मलाच सांगणार का? मी जेव्हा कोणीतरी बोललेलं असतं तेव्हाच मी बोलतो. आणि ते हेही म्हणतात मी कुठल्या समाजाला अद्याप कधीही बोललेलो नाही, मी त्या नेत्यांना बोलतोय. आता ते नेते कुठल्या तरी समाजाचे असतात म्हणून समाज स्वतःला माझं बोलणं मानून घेत असेल तर याला नाही इलाज आहे, असंही मनोज जरांगे पाटील म्हणतात. आणि त्यात त्यांच्या बोलण्यामध्ये आम्हाला तथ्य वाटतं.
एक गोष्ट समजून घेऊया, ज्यांना राजकारण करायचं आहे मग ते कोणी असोत, मराठा नेते असोत किंवा ओबीसीचे नेते असोत, त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जर तुम्हाला राजकारण करायचं आहे ना तर तुम्ही अशा समाज ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावर यायलाच नाही पाहिजे. कारण या लोकशाहीच्या निवडणुका निश्चित लक्षात घ्या जरा, या लोकशाहीच्या निवडणुका कधीही एका जातीवर कुणालाही जिंकता येणार नाहीत. ना मराठ्याला जिंकता येतील ना सध्याच्या प्रस्थापित प्रस्थापित ओबीसींना म्हणतो. प्रस्थापित ओबीसींना मी यासाठी म्हणतो, आज छगन भुजबळ साहेब नेहमीच आपल्या भाषणातून किंवा सगळेच ओबीसी नेते म्हणतात तीनशे चौऱ्याहत्तर ओबीसींच्या जाती आहेत. लक्षात घ्या जरा, तीनशे चौऱ्याहत्तर अनेक वेळा म्हणतात. आता मला माहीत नाही याच्यातल्या किती नेत्यांना पन्नास जातीची नावं माहिती आहेत, ते पाठ आहेत ते, बरं नसू द्या, नसतील, कोणालाच नसणार आहेत, ते काय पाठांतराचा विषय नाही. पण माझं म्हणणं असं आहे, जर त्याच्यातल्या फक्त दहा ते पंधरा प्रस्थापित जाती सोडल्या तर बाकी मायक्रो ओबीसीच्या नावाखाडा असणारा हा ओबीसी समाज, त्याला काय मिळालेलं काय मिळालेलं हे सांगावं सगळ्यांनी. त्यांचं कुठं नेतृत्व आहे का? ना राजकीय नेतृत्व त्यांचं आहे ना कुठंच नाही. लक्षात घ्या, आता हे सत्य जेव्हा मी विचारतो तेव्हा त्याचं उत्तर मला मिळत नाही. ज्यांच्याकडे उत्तर असेल त्यांनी नक्की द्यावं. माझा दावा आहे की नव्वदीच्या दशकामध्ये जेव्हा आरक्षण मिळालं ओबीसी समाजाला, जेव्हा आरक्षणात समाजाला राजकीय आरक्षण मिळालं, तेव्हापासून आजपर्यंत किमान मराठा बहुसंख्य असलेल्या गावामध्ये जे ओबीसी बांधव आहेत तिथं जेव्हा जेव्हा ओबीसी आरक्षण सुटलं होतं तेव्हा आजपर्यंत किमान मायक्रो ओबीसींना तिथं एखादा सदस्य होता आलेला आहे आणि वेळप्रसंगी सरपंचाला रिझर्व्ह असेल तर सरपंच बी होता आलेला आहे. पण ज्या गावात प्रस्थापित ओबीसी आहे, समजून घ्या जरा, याचं उत्तर हवं आहे, कारण द्यायचं आहे तर सगळे उत्तरं द्यावं लागतील, कुठल्या गोष्टीला सोडता येणार नाही. जे प्रस्थापित ओबीसी ज्या गावात आहेत, मग आमच्या एखाद्या माळी बांधवांचं ना एखादं गाव मोठं असेल किंवा वंजारी समाज बांधवांचं गाव मोठं असेल एखादं जिथं त्यांची संख्या मोठी आहे, किंवा धनगर समाजांचं मोठं गाव असेल जिथं त्यांची संख्या मोठी आहे, या गावामध्ये मला सांगा नव्वदीच्या दशकापासून एका तरी मायक्रो ओबीसीला एक ग्रामपंचायत सदस्य किंवा एखादा सरपंच उपसरपंच होता आलाय का? अजिबात नाही. उत्तर मिळतंय अजिबात नाही. हां, सदस्य एखाद्या वेळेस का मिळाला असेल, त्या मायक्रो ओबीसींची संख्या थोडी असेल तर सदस्य तो विचार केलेला असेल त्या गावात. मग एकीकडे लक्षात घ्या, ज्या ठिकाणी तुम्ही अशा न्यायाची भाषा बोलताय, मराठा समाजात आत्तापर्यंत किमान नव्वदीच्या दशकापासून मायक्रो ओबीसींना किमान राजकारणाचा लाभ तरी मिळालेला आहे. पण प्रस्थापित प्रस्थापित हा शब्द मुद्दाम वापरतोय, कारण का आमच्याकडे असंच आहे आणि निसर्गाचं चक्र बी असंच आहे. कसं आहे, सगळं चक्र असंच आहे, जाती असोत की धर्म असोत. हिंदू धर्माची लोक सगळ्यात जास्त आहेत, बाकीचे आपोआप अल्पसंख्याक होतात, त्यांच्यावर अन्याय होण्याची शक्यता असतेच, आहेच. तसंच गाव लेवलला जी जात जास्त प्रमाणात आहे, जी जात लक्षात घ्या, ती इतर जातीवर अन्याय करतेच, हा नियम आहे. म्हणजे मानवी नियम आहे, नैसर्गिक नियम नाही. आजचा पडलेला मानवी नियम आहे. आणि असं होताना आपल्याला दिसतंय, हे नाकारू नका. त्या ठिकाणी आम्ही बाकी काही विचारच करत नाही, कारण का ज्याचा गावामध्ये ज्या संख्येचं लोक जास्त असतील, अहो ती जात तर सोडा, तुम्ही जातीवर कशाला सांगताय. जर समजा माळी समाजामध्ये एखादं आडनाव जास्त मोठ्या संख्येनं असेल त्या गावात, त्याच गावचा स त्याच जाती त्याच आडनावाचा सरपंच असतो, हां, जातीचा नसतो तिथं. जात तर असते पण जातीत पुन्हा आडनाव मो वर्चस्ववादी होत आहे, लक्षात घ्या. हे सगळं आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. फक्त बोलणं आणि करणं उपयोगाचं नाही. आम्ही याच्यासाठी म्हणतो, ओबीसी नेत्यांनाही खरं तर हा सल्ला नाही आहे, एक सामाजिक सामंजस्याची एक गोष्ट आहे. जास्त सतत तुम्ही राजकारण तरी करा किंवा मग बाहेर या, कारण या निवडणुका जिंकण्यासाठी तुम्हाला सगळ्या समाजाची मतं हवी आहेत. आता मध्यंतरी बघितलं, ओबीसी म्हणते मराठ्यांना मतदान देऊ नका, मराठा म्हणतो ओबीसींना मतदान देऊ नका. ठीक आहे, ही लढाई तुमची जास्त काळ चालणार नाही, कारण मी मगाच म्हटलं तुमच्या दोघांचे एकमेक एकमेव तुमच्या दोघावर ही लोकशाही नाही आहे. त्यासाठी मुस्लिम समाज आहे आणि त्यासाठी आमचा दलित किंवा बौद्ध समाज आहे. त्याच्यामुळं तुमच्या दोघावरच सगळे उमेदवार निवडून येतील असं नाही आहे. आणि ओबीसी बांधवांनी लक्षात घ्यावं, तुमच्याबद्दल तर म्हणजे आपल्या ओबीसी सगळ्या समाज बांधवाबद्दल माननीय फडणवीस साहेबांनी सांगितले, ते भारतीय जनता पार्टीचा डी एन ए आहेत, त्यामुळे तुमच्यावर शिक्कामोर्तब झाल्यामुळं अशावेळी मुस्लिम समाज काही तुमच्यासोबत राहण्याची शक्यता नाही आहे. आणि दलित समाज बी ज्या घटना घडतायत देशामध्ये त्यामुळं कितीही कुरवाळलं तरी जवळ राहू शकत नाही. आणि नाहीतरी आम्ही आज जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत असलो फायद्यासाठी, लाभासाठी, तरी एक दिवस जेव्हा त्यांचा समाज अस्पृश्य म्हणून जगत होता तेव्हा मराठा असो किंवा ओबीसी असो, आजचा प्रस्थापित ओबीसी असो, सर्वांनीच या समाजाला खूप छळलेलं आहे, खूप त्यांच्यावर अत्याचार केलेले आहेत. त्याच्यामुळं आपण जे सत्य ते स्वीकारलं पाहिजे. आज परिस्थिती वेगळी आहे. या देशाच्या शिक्षण व्यवस्थेनं किंवा बाकी आमच्या पुढच्या विचारानं आज आम्ही खूप पुढं आलोत. पण एक काळ मीही लहान होतो, मला माहिती आहे, मी आज साठ वर्ष वयाच्या पुढं आहे, त्यामुळं मला माहिती आहे माझ्या गावात काय परिस्थिती होती, कोणत्या ओबीसी बांधवांच्या घरी कोणता अस्पृश्य समाजातील व्यक्ती येत होता, त्याला येऊ दिलं जात होतं का नाही, हे सगळं माहिती आहे. ठीक आहे, पुढं आता पुढच्या पिढ्या काही बोलतील याला अर्थ नाही आहे, पण आमच्या पिढ्यांना सगळं माहिती आहे आणि ते मान्य करावं लागतं आम्हाला की काय स्थिती होती, भयंकर वाईट स्थिती होती. आणि अशा वेळी आज मात्र आम्ही त्यांना कोणत्याही आधारे आमचेच म्हणायला जातोय, परंतु त्यावेळी आमचे म्हणायला कुणीच त्यांना तयार नव्हतं, हे लक्षात घ्या अगदी प्रत्येकानं. आणि त्यामुळं काही गोष्टींचं भान ठेवूनच चालावं लागेल.
आज उद्याची राजकीय गणितं काय असतील हे आम्हाला कुणालाच सांगता येणार नाही. त्यामुळं हे माझा तो माझा ठीक आहे, मराठा समाज मोठा आहे, त्यामुळं तो कोणत्याच एका पक्षात राहत नाही हे बी खरं आहे. त्यामुळं या समाजातलं ऐक्य नेहमी दुभंगतं हे बी खरं आहे. कारण का की अनेक पक्षामध्ये हा समाज सत्तेच्या आणि पदाच्या शर्यतीमध्ये विभागलेला आहे, त्यामुळं तो त्याचं ऐक्य लवकर होत नाही आहे. पण बाकी समाजाचं ऐक्य आज बराचसा समाज ओबीसी समाजातील काही जाती, ओबीसी समाजातील जाती म्हणतोय कारण आज भुजबळ साहेबांनी सांगितलंय ओबीसी हा जात नाही आहे, पण त्याच्यात तो जातीचा समूह आहे. तर याच्यातल्या प्रत्येक जाती आपापल्या सोयीनुसार कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाचं एक वोट बँक बनलेले आहेत आणि त्या स्वतः नाहीच बनलेल्या, नेत्यांनी त्यांना बनवलेलं आहे आपल्या सोयीसाठी. अनेक नेते जे त्या समाजात आहेत समाजाच्या विकासासाठी नाही हा, फक्त आपल्या स्वतःच्या राजकीय वर्चस्वासाठी, कारण या सगळ्यांनी पी एच डी केलेले आहेत. आता एकदा त्या समाजातील जे सध्याचे नेते आहेत, चाहे मराठा समाजात बी असंच आहे, मराठा समाजात सुद्धा सगळ्यांनी पी एच डी केलेली आहे, ओबीसी मधल्या सगळ्या नेत्यांनी पी एच डी केलेली आहे. आता गरीब ओबीसी आणि गरीब मराठा यांना इलेक्शन लढण्याचं कुठला हक्कच राहिलेला नाही. कारण का, यांनी नेतृत्व केलेलं आहे. आमचं आरक्षण आम्हाला पाहिजे असलं तर त्याचं नेतृत्व सुद्धा ह्यांनीच करायचं, ज्यांच्याकडे गाड्या आहेत, ज्यांच्याकडे सगळं आहे, आणि बाकीच्यांनी फक्त यांच्या मागं पळायचं, हे ज्या पक्षात जातील तिथं त्यांना मतदान करायचं. अशा प्रकारची एक परिस्थिती आपण आज पाहतोय. मला एकच सांगायचं आहे, आज ना उद्या निसर्ग खूप मोठा आहे. कारण आमच्यासारखे लोक जे आम्हाला माहिती आहे, आम्ही ठीक आहे कुठल्याही समाजाचे घटक असो किंवा आणखीन काही असो, पण एक माहिती आहे, जाती आणि धर्म हे निसर्ग निर्मित नाही आहेत, ते मनुष्य निर्मित आहेत, त्यांना मर्यादा आहे. त्यामुळं माणसानं कितीही चलाकी केली, माणसानं कितीही अशा प्रकारची ध्रुवीकरण केली समाजाची, तरी निसर्ग त्यांना एकत्र आणणारच, नक्की आणणार. आज बी ओबीसी, चाहे अगोदर बीड जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर मराठा आणि वंजारी समाजाचे खूप जवळीकतेचे संबंध आहेत. ठीक आहे, मोठ्या लेवलला झालेल्या मागच्या एका घटनाक्रमामुळं समाज थोडासा काहीतरी दुभंगल्यासारखा वाटतो दोन्ही समाजामध्ये, परंतु तसं नाही आहे. आज बी असंख्य असे काही मित्र आहेत, असे काही लोक आहेत की त्यांना शंभर टक्के आपल्या या नात्याची जास्त काळजी आहे, की एकमेकाविषयी ते इतके जवळता जवळीकता साधलेले आहेत की त्यांच्या जीवनामध्ये ते इतर गोष्टी स्वीकारतील, परंतु या दोन समाजातील दूरता त्यांना मान्य होत नाही आहे. त्यामुळे त्याचा प्रयत्न ठीक आहे. आज मात्र नाईलाजानं बऱ्याच लोकांना आपापल्या समाजाचं बद्दल बोलावं लागतं, आपापल्या समाजाचं जी काही मान म्हणणं आहे त्यासोबत जावं लागतं, परंतु शेवटी निसर्गाचा माणुसकी, निसर्गाची एक जी एक क्षमता आहे ती जर पाहिली तर आज ना उद्या शंभर टक्के लवकरात लवकर मी म्हणेन की हा सर्व मराठा ओबीसी एका कुठंतरी विचारात नेहमीच पुन्हा एकदा आपले जीवन वाटचाल सुरू करेल, याच्यात कुठली आम्हाला शंका वाटत नाही. मात्र राजकारणानं याच्यात लुडबुड करणं थोडं थांबवावं. मी मगा म्हटल्यासारखं आरक्षणातून जर आज राजकारण आपण मायनस केलं पूर्णतः तर नक्कीच इथं काही कोणत्याही गरीब मराठा किंवा सामान्य मराठा आणि ओबीसी सामान्य ओबीसी सर्वच ओबीसी बांधवांची कुठलीही तक्रार नाही, हे अंतिम सत्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर B B C Kaij Live हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.